24 ऑगस्ट रोजी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यात आले. कोल्हारे गावालगत असलेल्या उल्हास नदीच्या तीरावर गणेश घाटाचे लोकार्पण करण्यात आले. तसेच बाजूला असलेल्या स्मशानभूमीच्या बाजूला निवारा शेडचे काम देखील करण्यात आले. गेली अनेक वर्षांपासून कोल्हारे गावातील नागरिकांची गणेश घाट व निवारा शेडची असलेली मागणी सरपंच महेश विर्ले यांनी पूर्ण केली. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले. तसेच बोपेले येथील हायफाटा स्टुडिओच्या जवळ देखील रस्त्याची दुरावस्था झाली होती. तेथील नागरिकांना नवीन रस्ता करून देण्याचे महेश विर्ले यांनी आश्वासन दिले होते, ते त्यांनी पूर्ण केले. तसेच आगरी सामाजिक सभागृहाच्या बाजूला पौर्णिमा सोसायटी हा रस्ता देखील अनेक वर्ष रखडलेला होता. त्या सोसायटीमधील नागरिकांना चिखलातून चालत जावे लागत होते. मात्र सरपंच महेश विर्ले यांनी तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी नवीन रस्ता बनवला. तसेच मागील काही दिवसांपूर्वी ज्योत्स्ना महेश विर्ले यांच्यामार्फत परिसरातील नागरिकांसाठी मोफत रुग्णवाहिका देखील देण्यात आली आहे. अशा नागरिकांच्या अनेक समस्या जाणून घेऊन त्यावर तत्काळ उपाययोजना करण्यास सरपंच महेश विर्ले हे माहीर ठरलेत. त्यांच्या विकास कामांच्या नावाने त्यांना पंचक्रोशीत कार्यसम्राट सरपंच म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. तसेच त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांची पत्नी सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना महेश विर्ले या देखील तितक्याच जोराने परिसरात कामे करत आहेत.
ताई विर्ले, त्याबरोबरच त्यांची संपूर्ण टीम, ज्यांनी या रस्त्यासाठी खरोखर मनापासून प्रयत्न केले आणि आमच्या या परिसरातील सर्व नागरिकांची होणारी जी गैरसोय आहे ती गैरसोय ओळखून त्यावर त्यांनी आम्हाला एक चांगला रस्ता बांधून दिला, ज्यामुळं लहान मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, त्यांची जाण्या येण्याचे जे हाल होत होते चिखलातून पावसामुळं वगैरे, तर ते सर्व हाल या रस्त्यामुळं सर्वांचे दूर झालेले आहेत. भविष्यातही आपणाकडून असं सहकार्य आम्हाला वेळोवेळी अपेक्षित असेल. आपण जे या ठिकाणी आमचं सहकार्य आम्हाला हा रस्ता बांधून देऊन जे मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे आम्ही सर्व रहिवासी इथले जे रहिवासी आहेत त्या सर्वांच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.